ढोकळा कसा असावा? जाळीदार, स्पॉन्जी आणि मस्त असा सुपर सॉफ्ट. तर म्हणूनच आज आपण मस्त असा जाळीदार स्पॉन्जी हा सुपर सॉफ्ट खमण ढोकळा करत आहोत. ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला यूट्यूबवर सगळीकडे मिळेल, पण आज मी या खमण ढोकळ्याची किंवा ढोकळ्याची रेसिपी अशी शेअर करत आहे, पहिल्या प्रयत्नातच तुमचा हा ढोकळा अगदी परफेक्ट बनेल. ढोकळा करताना प्रमाण खूप महत्त्वाचं आहे, तर म्हणूनच आज आपण अगदी परफेक्ट प्रमाण वापरून आपण हा ढोकळा तयार करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या आपल्या या अगदी मस्त अशा आणि सगळ्यांना आवडणाऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका मोठ्या बोलमध्ये एक कप बेसन घालू. हे जे आपण घरी दळलेलं डाळीचं बेसन आहे ना, तेच आहे. त्यानंतर यामध्ये पाव कप मी इथे रवा घातलेला आहे. बरेच जण रवा घालतात किंवा बरेच जण घालत सुद्धा नाही, पण रवा घातल्यामुळे आपला जो ढोकळा आहे तो छान जाळीदार तयार होतो. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालू. तर मी इथे एक चमचा मीठ घातलं आणि हे सगळं आपण घरी असलेला जो चमचा असतो ना नाश्त्याचा, त्यानेच मोजलेला आहे. तर यामध्ये दोन चमचे मी साखर घातली, पाव चमचा मी इथे हळद घातलेली आहे. हळद जरी घातली तरी आपला हा ढोकळा आहे तो अजिबात लाल पडत नाही. त्यासाठी मी तुम्हाला इथे एक महत्त्वाची ट्रिक सांगते. हळद जी आहे ना, जेव्हा आपण सुके सगळे इन्ग्रेडियंट्स सुके असतात तेव्हाच घालायची. त्यानंतर यामध्ये मी पाव चमचा लिंबू सत्व घातलेला आहे आणि आता हे सगळं छान मिक्स करू. हळद जी आहे ती जर आपण नंतर किंवा सोडा घातल्यानंतर घातली किंवा सोडाच्या सोबत घातली तर ती व्यवस्थित मिक्स होत नाही आणि आपला जो ढोकळा आहे तो लाल दिसतो. म्हणूनच जेव्हा आपण हे सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स करतो तेव्हाच आपल्याला हळद घालायची आहे. आणि आता याला पाणी घालून छान मिक्स करून घेऊ. आता पाणी कितपत घालायचं, तर इथे मी पाण्याचं प्रमाण सांगणार नाही, कारण बेसन कसं असतं जाड पातळ त्यावरती पाण्याचं प्रमाण अवलंबून आहे. पण कन्सिस्टन्सी कशी आहे तर हे बघा. आता मी इथे एक कप बेसनाला जवळजवळ पाऊण कप इतकं पाणी घातलं, त्यापेक्षा थोडं कमी घातलं तरी चालेल, पण हे जे बॅटर आहे ते खूप असं पातळ करू नका. आता यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्याच्यामुळे याला एक दहा पंधरा मिनिटं बाजूला ठेवू, म्हणजे रवा पण छान फुलतो. आणि हे बघा, याची कन्सिस्टन्सी याप्रमाणे असायला पाहिजे. तर आपलं बॅटर जे आहे ढोकळ्याचं या पद्धतीचं झालं पाहिजे. ही कन्सिस्टन्सी आपल्याला रेस्ट दिल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांनंतरची अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. आता यामध्ये दीड चमचा मी तेल घातलं आणि पाऊण चमचा फ्रूट सॉल्ट घालायचा किंवा इनो घालायचा आहे. इथे सोडा घालू नका, जर तुम्ही सोडा घातला तर आपला जो ढोकळा आहे तो खूप असा जाळीदार होत नाही जसा आपल्याला पाहिजे तसा, आणि तो थोडासा घशामध्ये दाटल्यासारखा सुद्धा होतो. आता यामध्ये मी पाऊण चमचा इतका इनो घातल्यानंतर थोडंसं पाणी घातलं, म्हणजे हे सगळं ॲक्टिवेट व्हायला पाहिजे म्हणून. जर नाही घातलं तरी चालेल, फक्त एक चमचाच पाणी मी इथे घातलेलं आहे. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं, हलक्या हाताने मिक्स करायचं, पण पूर्ण बेसनाला हे जे इनो आहे किंवा हा जो सोडा आहे आपण घातलेला तो पूर्ण छान मिक्स झाला पाहिजे. तर बघितलं ना बॅटर किती छान हलकं फुलकं झालेलं आहे, असं आपलं बॅटर तयार झालं पाहिजे. आता मी एका केक टिनला तेल लावून घेतलं आणि त्याआधी स्टीमर पण चढवून घेतलेला आहे. म्हणजे गॅसमध्ये एक पातेलं घेतलं, त्यावर त्यामध्ये पाणी घातलं आणि एक स्टँड घालून हे गरम करायला ठेवलेलं आहे. हे बघा, आता ह्या या भांड्यामध्ये हे ढोकळ्याचं बॅटर घालून घेऊ, याला थोडंसं टॅप करू आणि वीस मिनिटं याला स्टीम करून घेऊ. तर हे बघा, इथे वीस मिनिटं झालेली आहे आणि आपला ढोकळा पण चांगला शिजलेला आहे. इथे चाकू रोवून असं बघायचं किंवा टूथपिक वगैरे टाकून बघायचं, जर त्याला पीठ लागलेलं असेल तर अजून एक पाच दहा मिनिटं ठेवायचं. आता आपला हा ढोकळा वीस मिनिटात अगदी परफेक्ट शिजलेला आहे. आता आपण हा काढून घेऊ. आता या ढोकळ्यासाठी एक मस्त तडका तयार करू. त्यासाठी या पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी घालू. त्यानंतर दोन ते तीन मिरच्या अशा मी बारीक चिरून घेतल्या त्या घातल्या. हिंग घालायचा आहे आणि थोडासा कढीपत्ता घालू. मिरची आणि कढीपत्ता आपण थोडं एक मिनिट परतवून घेऊ. त्यानंतर यामध्ये पाणी घालू. तर इथे मी पाव कप इतकं पाणी घातलं. यामध्ये चार चमचे साखर घालायची आहे. यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ सुद्धा घालू शकता या पाण्यामध्ये, मी घातलेलं नाहीये. आता ही साखर विरघळतपर्यंत हे छान मिक्स करून घेऊ. तर हे बघा, साखर आपली चांगली विरघळलेली आहे आणि याला चांगली उकळी पण आलेली आहे. आता ढोकळा पण तोपर्यंत थंड झालेला आहे, थोडासा कोमट आहे. याच्या कडा कट करून घ्यायच्या आणि त्यानंतर याला या पद्धतीने कट करून घ्यायचं. कितपत मोठे ढोकळ्याचे पीसेस तुम्हाला आवडतात त्या पद्धतीने करून घ्या. त्यानंतर ही जी आपण तयार फोडणी केलेली आहे ती घालू आणि छान मिक्स करू. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि मस्त असं हे सगळं यामध्ये घालून घेऊ, छान पसरवून घेऊ आणि याला एक पाच ते दहा मिनिटं बाजूला ठेवू. म्हणजे हे जे ढोकळे आहे हे सगळं पाणी शोषून घेतं आणि आपल्या या ढोकळ्याला या पाण्याची, या मोहरीची, या सगळ्या तडक्याची इतकी मस्त चव येते ना. तर एक पाच मिनिटं याला असंच ठेवून द्यायचं आणि त्यानंतर हा ढोकळा मस्त चटणीसोबत एन्जॉय करायचा. आता या ढोकळ्यासाठीची चटणी तयार करायला घेऊ.
त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये एक कप कोथिंबीर घेतली, अर्धा कपपेक्षा थोडीशी जास्त मी ते पुदिना घेतलेला आहे. पुदिन्याची चव चटणीला छान येते. त्यानंतर एक मिरची घेतली, अर्धा चमचा साखर घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घालू, अर्धा लिंबाचा रस पिळू. आणि तुम्ही बघितलं ढोकळ्याचं बॅटर जे आहे ते आपलं जास्त झालेलं होतं, त्यापैकी मी दोन वेगवेगळे असे तयार केले. आणि जे ढोकळा आहे ना तर त्यापैकीच उरलेले जे आहे किंवा बाजूच्या ज्या कडा आहे त्या थोड्याशा यामध्ये घालायच्या, म्हणजे चटणीला छान कन्सिस्टन्सी येते. किंवा हे नसेल तर तुम्ही थोडीशी शेवसुद्धा घालू शकता. आणि थोडंसं पाणी घालून मी ही चटणी वाटून घेतली. तर हे बघा किती मस्त कन्सिस्टन्सीची आपली ही चटणी तयार झालेली आहे आणि चवीला पण अगदी अप्रतिम आहे. या ढोकळ्यासोबत ही चटणी इतकी मस्त लागते. तर हे बघा झालाय ना मस्त आपला ढोकळा, किती स्पॉन्जी आणि जाळीदार. हे जे पाणी यामध्ये जातं ना फोडणीचं, इतकं अप्रतिम लागतं आणि मस्त हे बघा जाळीदार स्पॉन्जी आपला हा ढोकळा तयार आहे. तर या पद्धतीने एकदा ढोकळा नक्की करून बघा, तुमचा ढोकळा अजिबात फसणार नाही. या चटणीसोबत मस्त हा ढोकळा एन्जॉय करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, व्हिडिओला हाईप करा आणि काही कमेंट असेल किंवा काही प्रश्न विचारायचे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. चला पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.